नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. एक्सपोर्टचं काम करत असताना पेपर रॅपिंगच्या अगोदर आपण दहा बारा दिवस काय कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. व्हरायटी सुधाकर असू द्या किंवा थॉम्सन असू द्या, इतरही कुठली व्हरायटी असेल, एक्सपोर्टचं काम आपण युकेचं करतोय, युरोपियन कंट्रीचं काम करतोय, त्या ठिकाणी आपल्याला सॅम्पल डिटेक्शन दोन ते तीनच्या आसपासच आले पाहिजे, झिरो पर्यंत आणण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. मग अशा वेळेस आपल्याला योग्य मण्यामध्ये शुगर चांगली भरली पाहिजे, हार्वेस्टिंग आपलं नव्वद टक्क्याच्या पुढे झालं पाहिजे, त्यासाठी पेपर रॅपिंग करावंच लागणार आहे. आणि कारण टेम्परेचर वाढायला सुरुवात झाली आहे आणि कलर पकडल्यानंतर दुधी जे कलर आहे, जे लस्टर आहे ते आपल्याला मिळणार नाही, त्याच्यासाठी पेपर रॅपिंग करणं गरजेचं असेल. आणि त्या पेपर रॅपिंगच्या अगोदर आपल्याला दहा बारा पंधरा दिवस काय कामकाज करायचंय, कारण पेपर रॅपिंग केल्यानंतर आपण फक्त अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पानांवर फवारणी करू शकतो. आपल्या बंचवर, आपल्या बेरीवर मण्याच्या मण्यापर्यंत फवारणी जाऊ शकणार नाही. त्यासाठी आपण काय कामकाज केलं पाहिजे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. अजूनही चांगले चांगले व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. जे शेतकरी माझ्यासोबत आहेत ज्यांच्या सुधाकर व्हरायटीच्या आज जवळजवळ मण्यामध्ये चाळीस पन्नास टक्के पाणी आलंय, पुढच्या सहा सात दिवसामध्ये आपल्याला पेपर रॅपिंग करायचंय. गेल्या वर्षी देखील डॉक्टर किसानकडे त्यांचा प्लॉट रजिस्टर होता, त्यांचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार, माझं नाव शांताराम मोतीराम shinde, मुक्काम पोस्ट गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर नव्वद एकवीस सत्याऐंशी सेहेचाळीस तीस.
आपला किती दिवसाचा प्लॉट आहे आता?
आता हा प्लॉट आहे ना जवळ तीन महिने आणि म्हणजे सव्वा तीन महिन्याचा प्लॉट आहे हा.
सव्वा तीन महिने म्हणजे शंभर दिवसाचा पकडा, शंभर एकशे दोन.
शंभर दिवसाचा प्लॉट आहे. हो.
अजून पंचवीस तीस दिवस हार्वेस्टिंगला उशीर आहे.
हो सर.
मण्यामध्ये जवळजवळ साठ सत्तर टक्के पाणी आलंय आणि एक चार पाच दिवसापूर्वी तुम्हाला एस एस मशीनचा स्प्रे दिला की एकरी बारा ग्रॅम जीए, एक लिटर बिग साईज, एक लिटर टेककेल आणि तीनशे मिली प्रोसेल हा स्प्रे केलाय आपण.
हो. हो. हो.
आता तुम्हाला चार पाच दिवसात पेपर रॅपिंग करून घ्यायचंय. आता ओव्हर साईज दिसते आपल्याला, म्हणजे ओव्हर रॅप नाहीये, फक्त साईज जास्त झालेली.
हो. हो. हो.
आपण बघू शकतात या ठिकाणी की जवळजवळ अठरा एम एम साईज या ठिकाणी दिसते आपल्याला.
हो.
सरासरी अठरा एम एम साईज या ठिकाणी आपल्याला दिसते, ही बावीस एम एम पर्यंत जाणार आहे.
हो.
मग पेपर रॅपिंगच्या अगोदर आपल्याला काय काळजी घ्यायची? मिलीबग असेल त्या ठिकाणी खोड ओलांडे, एक्सपोर्टचं काम करत असाल तर मिलीगार्ड ऑर्चिड क्रॉप सायन्सचं खोड ओलांडे व्यवस्थितरित्या धुवून घ्या. जमिनीतून देत असताना तुम्हाला केन बायोसिसचं एक लिटर ब्रिक बॉस आणि पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस देऊन घ्यायचं. मिलीबग असेल तर तुमच्या बागेत आहे का?
मिलीबग दिसलाच नाही, कुठंच नाही, मिलीबगच नाही.
दिसलाच नाही.
कारण खरड छाटणीला आपण खोडवालांडे धुवून घेतो, गोडीबार छाटणीच्या अगोदर आपण खोडवालांडे धुवून घेतो छाटणी केल्यानंतर, त्याच्यामुळे मिलीबग तुमच्याकडे नाहीये.
हो. नाहीच.
पण एक सांगायचं तात्पर्य की पेपर रॅपिंगच्या अगोदर ही गोष्ट करणं गरजेचं आहे. आता एस एस मशीनचा स्प्रे गेला, त्यानंतर स्लरी येते.
हो.
एक तीन चार दिवसानंतर जी स्लरी द्यायची ती स्लरी आहे एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पंधरा ते वीस किलो, फक्त आणि फक्त पंधरा ते वीस kilo sulphate of potash S O P ज्याला आपण म्हणतो, चार किलो गुळ, एक दहा ते पंधरा वीस किलो तुम्ही त्या ठिकाणी सरकी पेंटचा वापर करू शकतात किंवा दहा पाच ते आठ किलो पर्यंत त्या ठिकाणी सोयाबीन पिठाचा भरडा, अशा पद्धतीने त्या ठिकाणी स्लरी देऊन घ्यायची. आपल्यासोबत अजून आपल्या गावातील शेतकरी, दादा तुमचं काय नाव आहे? मोठ्याने बोला.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर किसन गाजरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हं.
अ, मी पण रजिस्टर प्लॉट केलेला आहे. तर प्लॉट रजिस्टर केल्यानंतर अ, पहिल्या खर्चात आणि यंदाच्या खर्चात खूप मोठा बदल झालेला आहे. म्हणजे आपला खर्च खूप बचत होते आणि क्वालिटी पण अ, पहिल्यापेक्षा चांगली वाटते.
म्हणजे तुम्ही करत असलेली शेती आणि डॉक्टर किसानकडे दिल्यानंतर खर्चात बचत होऊन क्वालिटीत
हो, खूप बचत होते. हो, क्वालिटीत पण सुधारणा होते.
हो.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांना मी सांगू शकतो की आपण पण डॉक्टर किसानच्या मार्गदर्शनाखाली आपला प्लॉट रजिस्टर करून अ, वापर करावा आणि आपल्या पण खर्चात बचत करून क्वालिटी चांगल्या पद्धतीने एक्सपोर्टचं काम करून घ्यावे.
माझा परत एक प्रश्न राहील पुढचा तुम्हाला की का डॉक्टर किसानचंच वेळापत्रक घ्यावं? मी तुम्हाला फक्त सांगितलं की इतर शेतकऱ्यांचा काय सल्ला द्याल, तुम्ही सांगताय डॉक्टर किसानचं वेळापत्रक घ्या किंवा मी घेतलं मला चांगलं वाटलं. कारण आज सोशल मीडिया जर बघितली आपण की शेतकरी आपण सगळे, मी शेतकरी पुत्र आहे, आमची सगळी संपूर्ण टीम, माझे सहकारी सागर पवार सर असतील, प्रशांत दिंडे असेल, माझी सगळी टीम असेल, सगळेच शेती करतात, सगळ्यांना शेतीतील अनुभव आहे. पण मी एकंदरीत बघतोय बऱ्याचशा ठिकाणी सोशल मीडियावर मी बघितलं की कुठंतरी चांगलं दिसलं तिथं बॉटल ठेवायची, हा घड खूप चांगला या बॉटलमुळे झाला, याची शहानिशा शेतकरी करत नाही. तसं आजपर्यंत डॉक्टर किसानच्या युट्यूबला व्हिडिओ येत आहेत. मी सांगतोय की जसं सांगितलं बारा ग्रॅम जे बिग साईज, टेकियाल आणि प्रोसेल, सेटिंग स्प्रेला ॲजिटेक सी पी पी ओचा वापर करायला लावला, पण मी जे सांगतोय त्याचा रिझल्ट शंभर टक्के येतो का?
हो, शंभर टक्के रिझल्ट येतोय. आता आपण अ, इतर कंपन्या येत आहे, त्यांचं माहिती देऊन जात आहे, पण मग कॉस्ट आणि त्याच्यानंतर त्याचा जो आपल्याला फायदा पाहिजे होता त्या पद्धतीने त्याची क्वालिटी ती कॉस्ट खर्चून पण तसं आपल्याला भेटत नाही. तर अ, तुम्ही जे सांगितलेलं आहे ना ते शंभर टक्के आपल्याला फायदा आहे आणि आपली क्वालिटीत पण सुधारणा होते त्याच्यामुळे.
तुमच्या क्वालिटीत सुधारणा झाली
हो.
हो, शंभर टक्के.
शंभर टक्के. अजून कोणी रजिस्टर केलाय प्लॉट?
आणि हां.
वांग्याचा प्लॉट
वांग्याचा प्लॉट? या ना पुढे, या ना दादा. काय अनुभव आला वांग्याचा प्लॉट रजिस्टर करून तुम्हाला?
सर, एकवीस तारखेचा प्लॉट आहे, एकवीस मागच्या एकवीसला. तर आतापर्यंत साधारणतः पंधरा वीस दिवसाचा प्लॉट झाला असेल.
बर
तर आत्ता वरच्या जो शेंडा आहे त्याच्यात आत्ताच फुलकळी दिसायला लागली.
बर
म्हणजे मी आतापर्यंत ऐकत होतो का साठ दिवसापर्यंत वांग्याचा प्लॉट कुठेतरी चालू होतो, तो आता गॅरंटी अशी वाटायला लागली पंचेचाळीस दिवसापर्यंत तोडा यायला पाहिजे.
पंचेचाळीस पन्नास दिवसात. हो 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 येतोच येतोच.
आणि फुटवा फुटवा जो आहे गॅलन वांगा आहे कमांडर, फुटवा जो आहे वरचा स्टंप तर चालू, बड तर चालूच आहे, पण खालच्या बाजून जे निघताय शूट त्याला परत खालच्या बाजून दुसरे शूट निघताय. म्हणजे अं, सगळीकडे एकंदरीत चांगला रिझल्ट वाटला. आणि मागच्या वर्षी मी द्राक्षाचं पण रजिस्ट्रेशन केलेलं होतं, अं, द्राक्षाचं पण छान बनलेला होता प्लॉट यावर्षी वांग्याचा.
काय वाटलं द्राक्षामध्ये? अं, शांताराम shinde, पुढचा सल्ला देण्या अगोदर परत एकदा तुमची प्रतिक्रिया घेतो.
हो.
गेल्या वर्षी चांगलं हार्वेस्टिंग झालं, या वर्षी तर त्याच्यापेक्षा सुंदर माल या ठिकाणी तयार झालेला आहे.
हां
काय वाटतं तुम्हाला?
हां तर मी सर्व शेतकरी बांधवांना असं म्हणजे मी काही दोन वर्षात जे काही अनुभवलं ते मी तुम्हाला सांगतो का आपण कसं राहतं का आपण क्षणिक सुखासाठी बारामास खूप रासायनिक खताचा वापर करून आणि आपल्या जमिनीचं न नुकसान करून घेतल्यापेक्षा डॉक्टर किसानची कास धरून कमी पी जी आर, कमी रासायनिक खतं देऊन आपली जमीन सुजलाम सुफलाम होईल असं मला वाटतं.
म्हणजे
कारण माझ्या मला तरी असं वाटतं की मी रासायनिक खतं निम्म्याने कमी केले आणि स्लरी देऊन आणि कुठल्या प्रकारचा ॲसिड न वापरता माझा प्लॉट असा सुंदर झाला.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, आपण आलो होतो त्या ठिकाणी स्लरी पर्यंत.
हं.
एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पंधरा ते वीस किलो सल्फेट ऑफ पोटॅश, चार किलो गुळ, पंधरा ते वीस किलो सरकी पेंट किंवा आठ ते दहा किलो पर्यंत, अगदी पाच किलो जरी घेतलं तरी चालेल सोयाबीन पिठाचा भरडा. त्यानंतर पेपर रॅपिंग करायच्या अगोदर मणी या ठिकाणी जर आपल्याला साईज चांगली वाटते आणि घड रॅप होत आहेत म्हणजे दाट होत आहेत, जसा आता हा बंच आहे इथं जर आपण बघितलं यामधले आतले मणी जे छोटे छोटे मणी हे काढून घ्या पेपर रॅपिंगच्या अगोदर. पेपर रॅपिंगच्या अगोदर हे छोटे मणी काढून घ्यायचे. आता हे लस्टर दिसतंय तुम्हाला, हे घड सगळे दिसतंय, खूप सुंदर माल आहे. या ठिकाणी जर सोळा अठरा बिग शुगर असते तर आता हार्वेस्टिंग झालं असतं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे द्राक्षाचे दिवस हळूहळू चांगले यायला गेल्या वर्षापासून सुरुवात झाली. पुढं एक चार पाच वर्षे सुवर्ण वर्ष राहतील ते चार पाच वर्षे, त्यासाठी आपल्याला द्राक्ष शेतीमध्ये तग धरताना आपल्याला खर्च हा कमी करायचा. आता पेपर रॅपिंग करायच्या अगोदर आपल्याला काय करायचंय नीट लक्षात घ्या. एस एस मशीनचा स्प्रे झाला, वीस तीस टक्के पाणी उतरताना चार दिवसांनी आपण स्लरी दिली. बोटाळणी केल्यानंतर एक चांगला डस्टिंग किंवा एस एस मशीन चिमा मशीन मधून एकरी दीड किलो सल्फरचा स्प्रे त्या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचा आहे. पोटॅशियम बायकार्बोनेट एक किलो आणि सल्फर एक किलो किंवा दीड किलो पर्यंत एस एस मशीन किंवा चिमा मशीनने आपल्याला तो स्प्रे करून घ्यायचा आहे. त्यानंतर पेपर रॅपिंग करायचं आहे. पेपर रॅपिंग नंतर पाणी व्यवस्थापनाकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. पाणी व्यवस्थापन आपल्याला जशी आपली जमीन असेल वापसा कंडिशनला पुढचे दहा ते बारा दिवस दोन पाणी आपल्याला किती डिस्टन्सनी किती वेळ द्यायचे आपल्या जमिनीच्या पोतानुसार. आणि त्यानंतर शुगर चांगली येण्यासाठी आपल्याला जमिनीतून जमिनीतून पेपर रॅपिंग केल्यानंतर आठ दहा दिवसांनी ड्रिंचिंग आपल्याला करायचं एकरी दोन लिटर शुगर स्टार आणि त्यासोबत आपल्याला पाच ते सात किलोपर्यंत पी एम एस हे अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण ड्रिंचिंगच्या माध्यमातून केल्यानंतर जेव्हा तुम्हाला सॅम्पल टाकायचं आहे, सॅम्पलला बोल एक्सपोर्टरला बोलवण्याच्या अगोदर शुगर मीटर घ्या, जास्त किंमत नाहीये किंवा आजूबाजूला मित्राकडे असतं त्या ठिकाणी बॉटम आणि टॉप टॉपला जर तेरा चौदा शुगर लागते आणि बॉटमला सोळा सतरा लागते तर नक्कीच त्या ठिकाणी सॅम्पल तुम्ही टाका. सॅम्पल तुमचा दोन ते तीन डिटेक्शनच्या आत येईल. आणि काही चुका झाल्या असतील, ज्या शेतकऱ्यांनी चुका केल्या असतील, ज्यांचा सॅम्पल चांगला यायचा किंवा डिटेक्शनमध्ये आपल्याला कमी कसं करता येईल त्यासाठी जिथं जिथं आपल्याकडून चुकी झाली असेल त्या शेतकऱ्यांसाठी हा सल्ला आहे. त्यांना जी मी स्लरी सांगितली, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पंधरा ते वीस किलो पंधरा ते वीस किलो सल्फेट ऑफ पोटॅश हेच घ्यायचंय. त्याच्यासोबत फक्त तुम्हाला घ्यायचंय एक किलो हळकुंड पावडर. हळकुंड घरी आणा, दळून घ्या, त्याची पावडर घ्या. हळद ज्याला आपण म्हणतो हळकुंड आणा ओरिजिनल, त्याची पावडर घ्या. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय दोनशे ते अडीचशे मिले मध, ओरिजिनल मध जे आहे मधमाशांच्या पोळामधलं ते दोनशे अडीचशे मिले मध त्याच्यामध्ये टाकायचंय. तीन किलो गूळ टाकायचं आहे आणि सोयाबीन पिठाचा भरडा चार ते पाच किलो. ती स्लरी बनवा, चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून घ्या आणि ती ड्रिंचिंग करा. तुमचं जर जिथं नऊ दहा डिटेक्शन येणार आहे, एखादा मॉलिक्युल तुमच्याकडून चुकून गेलेला आहे, ते डिटेक्शन डायरेक्टली पाचच्या आत आल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. पेपर रॅपिंगच्या अगोदर आपल्याला काय कामकाज करायचं आहे, पेपर रॅपच्या अगोदर आपल्याला जर चांगली साईज मिळाली, त्या ठिकाणी मणी दाट होत आहेत, घड दाट होत आहे, तर त्यावेळेस मणी काढताना आपल्याला आणि मणी काढल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी पोटॅशियम बायकार्बोनेट सल्फरचा चिमा मशीन किंवा एस एस मशीन मधून स्प्रे करून घ्यायचा आहे आणि पेपर रॅपिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला शुगर स्टार आणि पी एम एसचं ड्रिंचिंग करून घ्यायचं आहे आणि सॅम्पल टाकल्यानंतर जेव्हा पेपर काढतात तेव्हा काय फवारणी करायची तो देखील व्हिडिओ मी लवकरच देईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. निफाड तालुक्यातून गाजरवाडी आणि ह्याच प्लॉटवर ज्या दिवशी हार्वेस्टिंग होईल त्या दिवशी परत एकदा शांताराम shinde, तुमचं ज्ञानेश्वर गाजरे या सगळ्या शेतकऱ्यांसोबत परत एकदा हार्वेस्टिंग कसं होतं आणि चांगल्या पद्धतीत सव्वा चार महिन्यापर्यंत, कारण सगळ्या शेतकऱ्यांना माहिती निफाड तालुक्यामध्ये दीडशे एकशे पंचेचाळीस दिवसापर्यंत शुगर येत नाही आणि तीन म्हणजे जवळजवळ सव्वा तीन महिन्यापर्यंत पाणीच टच होत नाही. एकशे पाच दहा दिवस घेता इथं शंभर दिवसाला पाणी उतरलंय आणि पुढच्या पंचवीस दिवस तीस दिवसामध्ये हार्वेस्टिंग होईल. तो देखील व्हिडिओ तुम्हाला नक्कीच देण्यात येईल. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.